हॅलो गाईज, आज आहे दसरा. विचार करू नका कसला. चला तर लागा कामाला. तर मी घेतलेले आहेत हार बनवायला. तर आज आहे दसरा आणि छान अशी घरी ताजी ताजी फुलं आणलीत आणि घरीच हार बनवते. तर पाहू शकताय, माझी तयारी चालू आहे हार बनवण्याची आणि अर्धे हार बनवलेले आहेत. तर चला, माझी पूजा झालेली आहे छान गाड्यांची आणि छान दरवाजाची पूजा आणि देवांची पूजासुद्धा झालेली आहे. खूप छान पाहू शकता, इकडे हार बनवून लावलेले आहेत मी छान. आणि आपला हा देवारा. तर इकडे मी हातेरेसुद्धा पुजलेले आहेत, छोटे छोटे, थोडेसेच आहेत. थोडक्यात पूजा केलेली आहे मी छान अशी. तर पाहू शकताय तुम्ही. झाली का तुमची पण पूजा? तर माझी इकडे छान अशी पूजा झालेली आहे आणि आमच्या शेजारी आहे लग्न. तर मी गेलेली तिथे लग्नाच्या इथे, त्याच्यामुळे मला हार बनवायला खूप लेट झालेला आहे. तर पूजा करून घेतलेली आहे मी अगोदरच, पण हार बनवलेले नव्हते. तर चला, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा. यूट्यूबवाल्यांना, फेसबुकवाल्यांना, सगळ्या माझ्या मित्रांना हॅपी दसरा. तर चला, आता मी संध्याकाळी आलेली आहे मंदिरात. तर हे आहे छान असं मरुआईचं मंदिर आणि पूजा करायला आलेली आहे सोना भेटायला. तर सोन्याची पूजा झाली का तुमची? तर चला या मंदिरात सगळ्यांनी पूजा करायला. तर चला, आपण आरती करून घेतलेली आहे देवीची, छान असं नमस्कार करून घेते. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि खूप छान संध्याकाळी बरं वाटतं मंदिरात. <clears throat> तर आता मी घरचीसुद्धा छान अशी पूजा केलेली आहे सोन्याची. तर माझी पूजा झालेली आहे संध्याकाळची आणि इकडे आता सगळ्यांना सोना देणार आहे मी घरात, जे की भेटणार आहे सोना देऊन. तर तुम्ही पण असंच सोन्याची पूजा करून भेटता का? तर आमच्याकडे असंच मज्जा मस्ती करतात आणि छान असं सोनं भेटतात. <clears throat> तर ही आहे माझी मुलगी. तर तिच्यासोबतसुद्धा ती आलेली, तर सोना वगैरे भेटून झालेला आहे आणि छान अशी मी पूजा केली. हॅपी.